कांद्याचा भाव वाढल्यानं शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळत आहेत अशी भूमिका मांडत असताना आपल्याला कुणीही समर्थन दिलं नाही अशी खंत केंद्रीय कृषी मंत्री शरद पवारांनी व्यक्त केली आहे. कांद्याचे भाव कडाडल्यानं तुमचा फायदा झाला, परंतु नवी दिल्लीतलं शीला दीक्षित यांचं सरकारही गेलं असंही मत त्यांनी व्यक्त केलं. नाशिक जिल्ह्यातल्या नांदगावमध्ये शासकीय इमारतीचं उद्घाटन करताना पवार बोलत होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ, आमदार पंकज भुजबळ आदी सगळे नेते उपस्थित होते.
जे आपल्याला आज ज्यांचे विचार ऐकायचे.
की ज्यावेळेला कांद्याचे भाव आभाळाला पोहोचले, कधी नाही ते शेतकऱ्याला, जिरायत भागातल्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले, त्यामुळे देशाच्या पार्लमेंटमध्ये आणि देशाच्या वर्तमानपत्रामध्ये याची ओरड झाली. त्यावेळेला कांदा उत्पादकांचं दुखणं मांडण्याचं काम मी एकटाच करत होतो. आणि मी ज्या वेळेला करत होतो त्यावेळेला नाशिक जिल्ह्यातला एक सुद्धा मायेचा पूत उठला नाही आणि माझ्या पाठीशी उभा राहिला नाही. सगळेजण बाकी भारत देशामध्ये शिव्या घालत होते, नाशिककर खुश होते भाव वाढले म्हणून. घेणारा हा दुष्काळी भागातला शेतकरी कांदा उत्पादक आहे, त्याला कधीचे दोन पैसे मिळाले तर सगळीकडे चर्चा केली जाते. दिल्लीचं सरकार सुद्धा त्यामुळे गेलं, दुसऱ्यांदा गेलं.
ठाणे महापालिकेमध्ये परिवहन सभापती पदाच्या निवडणुकी.